प्ले कर आता.
नाही ना, याच्यात नाही येणार करता येत.
हं?
बाहेर आलं तर लय वेळ लागेल अंदर घुसायला.
म्हणजे झालं.
Fifty sixty three crores
हो, मी नऊचा आकडा त्यांना शुभ आहे.
तरी पूजा केली होती ना पाचच्या आकड्यावर.
हो, मग नऊवर आले ते आता. टाकलं. इकडे तिकडे जास्त
Sixty three crores खर्च करणार म्हटलं म्हणजे काय?
तेच नाही.
इन्कम टॅक्सने धाड घातली पाहिजे.
कुठं? हॅलो.
सुरुवात. यावर्षी पावसाचा कहर आहे. शेतीमधलं असणारं पीक अनेक ठिकाणी नुकसानदायक झालेलं आहे. ज्या ठिकाणी सुद्धा पिकं हिरवीगार दिसत आहेत तिथलं सुद्धा प्रोडक्शन कमी होणार असा एक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला जातोय. शासनाने अजूनही हा ओला दुष्काळ आहे असं जाहीर केलेलं नाही. महाराष्ट्राचे शासन हे चोरांचं शासन आहे. आपण असणारा ओला दुष्काळ असा जाहीर केला तर खावटी ही सर्वप्रथम त्या ठिकाणी जाहीर करावी लागते. पण ही खावटीचं वाटप होऊ नये आणि आपल्याला टेंडरिंग मार्फत पैसे कमी होऊ नयेत म्हणून ओला दुष्काळ सुद्धा जाहीर केला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. शासनाच्या वतीने जे स्टेटमेंट देण्यात आलेलं आहे की ऑक्टोबरमध्ये मे दिवाळीच्या अगोदर आम्ही नुकसान भरपाई देऊ. शासनाला नुकसान भरपाई तेव्हाच देता येते की ज्यावेळेस तुम्ही असणारा दुष्काळ जाहीर केलेला आहे. ओला दु हा ओला दुष्काळ आहे, त्या ओला दुष्काळाच्याच जाहीर झाल्यानंतर जे काही डिझास्टर मॅनेजमेंटसाठी फंड आहेत केंद्राचा आणि राज्याचा, तो असणारा आपण या ठिकाणी वापरू शकता आणि त्याचा उपयोगात येऊ शकतो. दुर्दैवाने शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा असेच इतर राजकीय पक्ष मागत आहेत. या सर्व पक्षाने पहिल्यांदा स्वतःचं चारित्र्य बघावं. ते मुख्यमंत्री म्हणून राहिलेले आहेत, सत्तेमध्ये राहिलेले आहेत आणि मुख्यमंत्री आणि सत्तेमध्ये राहिल्या राहताना तुम्ही सातबारा कोरा का नाही केला याचा पहिल्यांदा खुलासा करा. सत्तेमध्ये राहायचं त्यावेळेस कर्जमाफी करायची नाही, कारण का कर्जमाफी केली तर शेतकऱ्याच्या नावाचं असणारं जे कर्ज आहे ते बँकेला फेडावं लागतं, बजेटरी प्रोव्हिजन कमी होते आणि बजेटरी प्रोव्हिजन कमी झालं तर टेंडरिंग कमी होतं आणि टेंडरिंग कमी झालं तर आपला मलिदा कमी होतो. यासाठी त्यांनी सातबारा कोरा केला नाही. आणि आत्ताही आपण बघत असाल की काही शेतामध्ये स्विमिंग करता येतं एवढं, जे पोहता येतं एवढं पाणी आहे आणि तरीही ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. ओला दुष्काळ जाहीर झाला नसल्यामुळे खावटी जी आहे ती ताबडतोब मिळते की ज्याच्यातून शेतकऱ्याला थोडाफार तरी दिलासा तिथे होतो. ग्रामपंचायतीमधले अधिकारी असतील, तलाठी असतील, यांनी सगळ्यांनी सर्वे केला की मग त्याला असणारा पूर्णपणे मोबदला जो आहे तो मोबदला देण्यामध्ये देता येतो, अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा शासनाच्या ह्या धोरणाचा आम्ही असणारा निषेध करतोय आणि मतदारांना पुन्हा आवाहन करतोय की तुम्ही जात आणि धर्म याला बघून मतदान करताय आणि जात आणि धर्म याला बघून मतदान केल्यानंतर आता तरी जागे व्हा, शाने व्हा आणि ज्यांनी आपल्या प्रश्नाला दुर्लक्षित केलंय, परिस्थितीला दुर्लक्षित केलंय, यांना कायमचं दुर्लक्षित करा, हे आवाहन मी असताना या ठिकाणी करतो. आपण आता विचार.
दादा, आपण मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं, नेमकं काय आहे?
मी याच गोष्टी दिल्या मुख्यमंत्र्यांना की खावटीचं वाटप झालं पाहिजे होतं, आतापर्यंत खावटीचं वाटप झालेलं नाही, दुष्काळ जाहीर झालेला नाही, सर्वे तुमचे असणारे आता महिन्याभर तुम्ही असणाऱ्या सर्वेला मुदत दिलेली आहे, तेव्हा ते सर्वे होणारच नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि एकदा का पाऊस ओसरला की तुम्हाला असणारा ओला दुष्काळ जाहीर करता येतच नाही, तो आताच जाहीर केला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सांगावं की त्यांनी आतापर्यंत ओला दुष्काळ का जाहीर केला नाही याचा त्यांनी खुलासा करावा.
ते ओला ओला दुष्काळ जाहीर झाल्याशिवाय ती खावटी देता येत नाही.
अजिबात डिझास्टर मॅनेजमेंटच्या कायद्याप्रमाणे किंवा ब्रिटिशांनी अठराशे ब्याऐंशी साली एक जी आर काढला होता की त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं ओला दुष्काळ असेल किंवा कोरडा दुष्काळ असेल हे जाहीर झाल्याशिवाय शासन त्याला मदत करू शकत नाही.
तर तो जाहीर करण्यापूर्वी त्याचा सर्वे होत असेल आधी.
ते सर्वे सर्वे काय तुम्हाला आता आता सॅटेलाईट आलेलं आहे, दोन मिनिटात सॅट तुम्हाला असताना सर्वे होतो.
तर आता कर्जमाफीच्या संदर्भात आपण बोलतोय, तर उद्धव ठाकरे यांना टोला होता काय?
सगळ्याच मुख्यमंत्र्यांना टोला होता. जे जे मुख्यमंत्री झाले आणि ज्यांनी ज्यांनी आता मागणी मागतात आहेत की सातबारा कोरा करा, तुम्ही मुख्यमंत्री असताना काय करत होता ते सांगा ना. त्यावेळेस का नाही तुम्ही सातबारा कोरा केला? सत्तेवरती बसता सत्तेवरती बसल्यानंतर मला इकडे बघायचं आणि सत्तेवरती गेल्यानंतर मग दुसऱ्याला म्हणायचं की शा शहाणपणा शिकवायचा त्याला की तू सातबारा मोकळा कर.
आणि शेतकरी आणि बाकीच्या म्हणण्यानुसार कोणची योग्य वेळ येईल कर्जमाफी होईल, याच्यापेक्षा आणखी कोणची कर्ज?
हे मी असं म्हणेन की इथला मतदार जो आहे हा स्वतःशी प्रामाणिक नाही आहे. तो प्रामाणिक आहे जात आणि धर्म याच्याशी प्रामाणिक आहे. तुम्ही जर स्वतःशीच प्रामाणिक नसाल तर तुम्हाला न्याय कुठून मिळणार?
त्यांनी ती कर्जमाफी दिली ना पण बाळासाहेब उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कर्जमाफी दिली होती ना शेतकऱ्यांना.
हा, तुम्ही माझ्या ज्ञानात जर भर पाडली तर अधिक चांगलं होईल जरा. किती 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 लाखाचं किती लाखाचं शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं होतं त्याची मला माहिती दिली तर अधिक चांगली होईल.
ते सातबारा कोरा केला, सातबारा कोरा केला नव्हता, मात्र त्यांनी दीड लाखापर्यंत कर्जमाफी दिली.
हो,
माझ्या माझ्या सातबाऱ्यावरती दीड लाखाचं कर्ज माफ झालेलं नाही.
कोणाच्या सातबारावरती?
माझ्या सातबाऱ्यावरचं कर्ज
इन्कम टॅक्स पेड फील्डचे सगळे नियम होते मला वाटतं.
प्रकाश आंबेडकर
सगळेच नियम असतात त्याच्यामुळे असं कर्ज आहे माझ्या त्याच्यावरती सातबाऱ्यावरती ते आजही तसंच तसंच आहे.
नाही,
जे इन्कम टॅक्स भरतात त्यांना माफी नव्हती मला वाटतं.
अच्छा अच्छा.
अल्पभूधारकांना
आणि <laughs> मी नुसतं रिटर्न भरत असतो.
मला आगामी निवडणुकासाठी कोणाशी काही
ते आम्ही जिल्ह्याला आणि तालुक्यावरती सोडून दिले. तुम्हाला ज्यांच्याबरोबर समझोता करायचा आहे त्यांच्याबरोबर तुम्ही समझोता करा, फक्त कोणाबरोबर केलं तेवढं आम्हाला सांगा.
डिसिजन तुम्ही घेणार?
एक्सेस वाले तो
ते ते जिल्ह्या जिल्ह्या आणि तालुक्यावाले घेणार.
म्हणजे ती पहिली जी अट होती भाजप सोडून इतर कोणाची
हो, तर त्या ती अट कायम आहे.
हाँ ना हाँ ना सब बैठ लीजिए.
तसे प्रयत्न चालू आहेत का रेल्वे काय
हाँ, मिले निमंत्रण हमने स्वीकार किया.
समझोत्याचे काही प्रयत्न चालू आहे?
ते आले तर आम्ही समजू.
म्हणजे आलं नाही अजून कोणी.
नाही.
ये छोटे वाले हैं डॉक्टर राजेंद्र सिंह.
आनंदराज आंबेडकर यांनी असं म्हटलं आहे की ठाकरे बंधूप्रमाणे आम्हीही एकत्र येऊ आणि आमच्यात वैचारिक मतभेद जरी असले तरी कुटुंब आम्हा एकत्र आहे असं म्हटलं.
स्वीकार कर लिया, जाना नहीं क्या ले रहे हैं?
एक्सेप्ट करायला हरकत नाही,
हाँ नहीं, मेरे की
तुम्हाला मान्य करायला हरकत नाही आहे त्याच्यामध्ये.
ये तानिया मैडम को फोन करता.
हो राजा,
बाळासाहेब, म्हणजे एकत्र येणार होतं म्हणजे नेमकं कसं काय असं काय याच्याबद्दल कुटुंबात काही चर्चा झाली?
पब्लिक ते इश्यू नाही आहे तो, त्याच्यामुळे नो पब्लिक कॉमेंट्स.
ये आपने जो यहाँ लोकल को बोल दिया कि भाई आप अलायंस करो, तो एक्चुअली इनको अधिकार दे दिए कि सही में आप, हाँ, तो बाद में अरे नहीं नहीं आमच्यासोबत बसायचे नहीं आपल्याला, ऐसा तो नहीं है.
दे दिए दे दिए. बीजेपी के साथ बैठना नहीं, बाकी किसी के साथ भी बैठो.
शिंदे आणि आपलं अजित पवार चालतील.
हो चालतील.
तो वो भी तो भाजपा के साथ ही बैठे हुए हैं.
हाँ, लेकिन उनकी आयडियोलॉजी अलग है ना.
Sorry sir.
ते दोघं भाऊ एकत्र आहे.
दोघं एकत्र आहे. तुमच्या शुभेच्छा आहेत का दोन्ही ठाकरे भावांना एकत्र येण्यासाठी?
मी कोणाला शुभेच्छा देत नसतो राजकारणात.
या दसरा मेळाव्यात एकत्र येताना.
चला, thank you, सगळेजण आलात त्याच्याबद्दल आभारी मी.
बाळासाहेब, उद्या काही बॉम्ब फोडणार आहे का सगळं?
जो कल बोलने वाले होंगे थोड़ा सा बता दीजिए ट्रेलर.
नहीं, वो कल ही सुनो ना, आज क्यों?
Thank you.
Balasaheb, एक एक विचार होता, तुम्ही मतचोरीचा मुद्दा सर्वात पहिले या देशात तुम्ही मांडला, त्याच्यानंतर आता सर्व मुद्दा राहुल गांधी बोलतायत, तर त्या मुद्द्यावर राहुल गांधी तुम्ही म्हणजे त्यांनी जर आव्हान केलं, समजा त्यांनी जर एकत्र यायचं जर मान्य केलं तर तुम्ही एकत्र यायला तयार आहात का त्याच्यात या मुद्द्यावर?
आम्ही आता आम्ही असं म्हटलं बीजेपी सोडून आम्ही एकत्र यायला तयार आहोत. आम्ही मागच्या तीन इलेक्शनपासून असं यायला ते ती भूमिका घेऊन बसलो की बीजेपी बरोबर आम्ही जाणार नाही, उरलेल्या कोणाबरोबरही जाऊ. आता त्यांनी का काँग्रेसवाले जे आहेत त्यांना आमचं काय वाकडं आहे ते जर त्यांनी सांगितलं तर बरं होईल.
आंदोलन एकत्र होऊ शकतं का मुद्दा एकत्र?
नुसत्या आंदोलनापुरतं काय महत्त्व आहे? तुम्हाला असणारं सत्ता उलटणं हा हा उद्देश ठेवणं महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
Thank you.
मी या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांची.